श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही तुम्ही कोठेही पहा, जी लोक भक्ती करतात ना त्या लोकांची नेहमी भक्ती जिंकत असते. परंतु काही लोकांना वाटतं की या देवाने या व्यक्तीला किंवा या भक्ताला काहीतरी प्रचिती दिलेली आहे म्हणजे आपण त्या देवाची भक्ती करायची आहे आणि त्यानंतर थोड्या दिवस त्या देवाची भक्ती करतात आणि त्यानंतर ना दुसऱ्या देवाची प्रचिती ऐकल्यानंतर तिकडे जातात. म्हणजे काही लोकांची मनं एवढी चंचल असतात की जिकडे एखाद्या देवाचा चमत्कार पाहायला मिळेल तिकडे ते पळत असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनी हो, हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुम्ही ज्या वेळेस देवावरती पूर्ण विश्वासाने भक्ती करताना त्यावेळेस देव तुम्हाला प्रचिती ही नक्कीच देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खूप लोक असे आहेत की त्यांना एका देवावरती विश्वास ठेवणं खूप कठीण जातं, कारण त्यांचं मन हे चंचल असतं. परंतु असं कधीच करायचं नाही. कधीही कोणतीही गोष्ट वेळ आल्यानंतरच देव आपल्याला देत असतात. त्या देवाची प्रचिती ही आपल्याला शंभर टक्के मिळत असते, परंतु आपला विश्वास तेवढा त्या देवावरती हवा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे हा अनुभव खूपच छान आणि त्याचबरोबर ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर या ताईंचा अनुभव आहे. आणि हा अनुभव तुम्ही आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल, सविता मालपेकर या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत आणि यांना असं कोणीही नाही की ती ओळखत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, यांचा जो अनुभव आहे ना, खरोखरच ज्यावेळेस त्यांचा मी अनुभव ऐकला त्यावेळेस मला देखील वाटलं की खरोखरच विश्वास असेल ना तर कोणीही काहीही करू शकतं. तर त्यांच्या आयुष्यातील त्यांचा अनुभव ज्यावेळेस तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुम्हाला देखील वाटेल की अशक्य हे शक्य करणारे. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोठेही तुम्ही कोणत्याही देवावरती विश्वास ठेवा, परंतु ज्यावेळेस तुम्ही विश्वासाने एखाद्या देवाची सेवा करताना त्यावेळेस त्या देवाला तिथे यावंच लागतं. प्रत्येक आपल्या भक्ताचं रक्षण करावंच लागतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे हा अनुभव खूपच सुंदर अनुभव आहे आणि या अनुभवातून तुम्ही सर्व जणांना काही ना काही घेण्यासारखे हे नक्कीच आहे. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण या अनुभव ऐकल्यानंतर तुम्हाला भरपूर ज्ञान मिळणार आहे. आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल की अर्धे ज्ञान हे कोणत्याच कामाचे नसते. त्यामुळे हा जो मी तुम्हाला आज सविता मा-, मालपेकर या ताईंचा जो ज्येष्ठ अभिनेत्री आहेत मराठी क्षेत्रातील आणि त्यांनी खूप सिनेमामध्ये काम केलेलं आहे, प्रत्येकाला मनोरंजन केलेलं आहे. त्यांच्या म्हणजे आपण काय पाहत असतो तर सिनेमा सृष्टीमध्ये त्यांची लाईफ पाहत असतो की ते किती एन्जॉय करत आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये किती छान छान चाललेलं आहे, परंतु त्यांच्या पाठीमागे एक त्यांची रिअल लाईफ असते आणि त्यांच्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम्स असतात ते त्यांनाच माहीत असतं. तर चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये नक्की स्वामी समर्थांनी कोणता चमत्कार केला, त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की काय घडलं की त्यांनी स्वामींवर आपलं आयुष्य सोपवून दिलं. चला तर मग त्या ताईंच्याच शब्दामध्ये आपण त्यांचा अनुभव ऐकूया. चला तर सविता ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव सविता मालपेकर आहे आणि मी सिनेमा सृष्टीमधील ज्येष्ठ अभिनेत्री आहे. तर माझ्या आयुष्यामध्ये असं झालं की ज्या वेळेस स्वामींच्या प्रचिती भरपूर यायला सुरुवात झाली, ते म्हणजे स्वामी आहेत असं असतं तसं असतं, त्यावेळेस म्हणजे मी स्वामींची एवढी मोठी भक्त होते असं नव्हतं. मी अक्कलकोटला खूप वेळा गेले, स्वामींचं दर्शन देखील घेतलं, परंतु ज्या वेळेस मला स्वामींचा अनुभव यायचा तेव्हाच येणार होता. परंतु एवढा विश्वास की असं काही नव्हतं की मी माझ्या आयुष्यामध्ये फक्त स्वामींचीच भक्ती वगैरे करत होते, असं सुरुवातीला काहीच नव्हतं. मी स्वामींच्या केंद्रामध्ये जायचे आणि त्यानंतर ना स्वामींच्या अक्कलकोटला देखील खूप वेळा जाऊन आले, परंतु माझ्या आयुष्यामध्ये स्वामींविषयी एवढं मोठं स्थान नव्हतं. मी अशी जायचे देवाचं दर्शन, जसं आपण कोणत्या ना कोणत्या देवाला जातो तेथे जाऊन दर्शन घेतो, अशा पद्धतीने मी देखील अक्कलकोटला जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचे. आणि एके दिवशी असं झालं की म्हणजे माझी जी मुलगी होती, मुलीचं नाव केतकी तुम्हा सर्वांना माहीत आहे आणि माझी एकुलती एक मुलगी आहे केतकी, आणि तिला हॉ हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्ससाठी ती दोन हजार तीनलाच जून महिन्यामध्ये लंडनला गेली आणि तिला तेथेच तिचा कोर्स पूर्ण करायचा होता. तिला तेथील खूप आवड होती आणि त्यामुळे तिचा हट्ट होता की मला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा आहे आणि त्यामुळे तिने तिने लंडनला जून महिन्यामध्ये ती गेली आणि गेल्यानंतर तिचा तिकडे प्रवास चालू झाला. परंतु तिला सतत माझी काळजी वाटायची, कारण माझी परिस्थिती ही म्हणजे माझी जी मानस शारीरिक परिस्थिती होती ती खूपच हालाकीची होती. मला डबल टायफॉइड झाला होता, त्याचबरोबर शुगरचा प्रॉब्लेम होता आणि म्हणजे माझी शुगर कधी कधी खूपच वाढायची, खूप त्रास व्हायचा. आणि त्याबरोबरच मी म्हणजे असे मला ह्याच्या अगोदर देखील खूप लहान मोठे अनुभव आले होते, कारण ज्यावेळेस मी स्वामींची भक्ती वगैरे करायला सुरुवात केली आणि त्यानंतर ना खूपच म्हणजे असे दिवस जात होते चांगले. आणि दोन हजार तीनच्या वेळेस असं झालं की ज्यावेळेस माझी मुलगी लंडनला शिकण्यासाठी निघून गेली आणि त्यावेळेसच शरद उपाध्याय यांनी मला घरी बोलवलं आणि मला म्हणजे त्यांनी फोन वगैरे केला आणि मला सांगितलं की सविता, मी तुझ्यासाठी अशी एक खूपच सरप्राईज असं मी तुला देणार आहे, पण तू माझ्या घरी यायचं असं शरद उपाध्याय यांनी सांगितलं. आणि सांगितल्यानंतर मी देखील खूप उत्सुक झाले की नक्की असं काय झालं की मला काहीतरी गिफ्ट आहे म्हणून. मग मी त्यांच्या घरी गेल्यानंतर मला त्यांनी श्री स्वामी समर्थांचा दहा हातांचा फोटो दिला आणि त्यांचा फोटो ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेस खूपच मला म्हणजे खूपच त्या फोटोकडे पाहून प्रसन्न वाटू लागला. आणि त्यानंतर मी तो फोटो घरी आणला आणि घरी आणून तो फोटो घरामध्ये लावला. म्हणजे त्या फोटोची मी पूजा वगैरे करायला सुरुवात केली देव मंदिरामध्ये ठेवून. आणि तेव्हापासून माझा स्वामींवरचा विश्वास हळूहळू वाढत गेला. आणि त्याच्यानंतर ना मला स्वामींचे म्हणजे मी स्वामींचं नामस्मरण वगैरे करायला सुरुवात केली. म्हणजे स्वामींवरचा जो विश्वास आणि त्याचबरोबर मला स्वामींचे जे अनुभव होते ते पाहायला खूप आवडायचं. मी स्वामींचे अनुभव पा पाहायचे आणि त्यानंतर ज्यावेळेस अनुभव पाहायचे त्यावेळेस स्वामींवरचा विश्वास माझा अजूनच वाढत जायचा. आणि त्यानंतर स्वामींचा फोटो जो दहा हातवाला स्वामींचा फोटो माझ्या घरामध्ये आला, त्यानंतर ना माझ्या घरामध्ये खूपच प्रसन्नतेचं वातावरण. आणि ज्यावेळेस मी स्वामींकडे पाहायचे त्यावेळेस तुम्हाला सर्वांना माहीत आहे की स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ज्यावेळेस मी हे वाचायचे त्यावेळेस मला खूप बरं वाटायचं. असं वाटायचं की एक मजबूत काहीतरी माझ्या पाठीमागे आहे आणि ईश्वर शक्ती माझ्या बरोबर असल्यामुळे मला कधीच काहीच वाटलं नाही. ज्यावेळेस मी शूटला वगैरे जायचे तर त्यावेळेस देखील माझी जी शारीरिक परिस्थिती होती, कधी कधी तर असं व्हायचं की सिनेमाचा शूटिंग चालू असायचं आणि त्यानंतर ना एक एक वेळेस माझा बीपी म्हणजे माझा शुगर हा सॉरी शुगर सहाशेच्या लेवलला जायचा, म्हणजे एवढा तो व्हायचा. परंतु मी त्यानंतर ना ट्रीटमेंट वगैरे लगेचच घ्यायची आणि लगेचच माझ्या शूटवर जायची. मी कधीच असं झालं नाही की मी माझ्या तब्येतीमुळे सुट्टी घेतली आहे, असं कधीच नाही. मला अटॅक देखील आला होता, त्याच्यानंतर देखील स्वामींच्या कृपेने मी त्यातून देखील बाहेर निघाले. एका तर सिनेमाचे शूटिंग चालू असताना माझा पाय पूर्ण अटॅकमुळे पाय मला चालता देखील येत नव्हतं, पूर्ण पाय मी असे ओढत होते, तरी सुद्धा मी स्वामींचं नाव घेतलं आणि मी माझ्या शूटला सुरुवात केली. म्हणजे माझ्या शूटमध्ये खूप खूप स्वामींनी मला मदत केली. आणि म्हणजे कधीच माझं असं झालं नाही की जेव्हा मी स्वामींना एखादी अडचण सांगितली आणि स्वामींनी मला त्या अडचणीतून बाहेर काढलं नाही, असं कधीच नाही. प्रत्येक वेळी मी जर सांगायचे ना स्वामी असं असं झालं आहे, तर त्यावेळेस स्वामी काही ना काही मार्ग काढायचे. आणि एकदा तर असं झालं की म्हणजे ज्याच्याकडे माझे पैसे वगैरे होते, तर आपल्याला वाटतं ना की ज्यावेळेस आपले पैसे आपल्याला यावेत, कारण आपल्याला गरज असते, पैशाशिवाय या जगात काहीच होत नाही. तर त्यावेळेस ना कितीही फोन वगैरे केला तर पैसे द्यायला पुढचा व्यक्ती नकार द्यायचा. तर त्यावेळेस मी स्वामींना सांगायचे की स्वामी बघा ना, या व्यक्तीकडे माझे पैसे आहेत आणि मला पैशाची खूप गरज आहे, परंतु तो व्यक्ती मला पैसेच देत नाहीत. तर त्यानंतर स्वामींना सांगितलं की एक दोन दिवसामध्ये त्या व्यक्तीने जरी नाही दिले, परंतु दुसरीकडून ज्याची अपेक्षा सुद्धा नव्हती त्याच्याकडून पैसे घरी यायचे. म्हणजे काही झालं तरी कोणता ना कोणत्या कोणाच्याकडून पैसे घरी यायचे आणि प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह व्हायचे. म्हणजे खूपच छान अशी परिस्थिती होती. म्हणजे ज्यावेळी आणि त्यामुळे तर कसं व्हायचं की जेव्हा जेव्हा अनुभव वाढत जायचे तेव्हा तेव्हा त्यानंतर स्वामींविषयीचा जो विश्वास होता तो खूपच वाढत जायचा. आणि असं मला आता इथून पुढे वाटू लागलं होतं की स्वामींचं जसं जसं अनुभव येत जातील त्यानंतर असं वाटलं होतं की आता स्वामी आपल्या बरोबर आहेत, त्यामुळे काहीच घाबरण्याची गरज नाही. कधी आयुष्यामध्ये कोणतीही अडचण आली की स्वामींचं नाव घ्यायचं आणि म्हणजे असं वाटायचं की स्वामींचं नाव घेतलं म्हणजे अशी तरी दररोज स्वामींची सेवा वगैरे चालूच होती, नामस्मरण मला खूप आवडायचं स्वामींचं करायला. आणि मग त्यानंतर स्वामींना काही गोष्ट सांगितली की स्वामी सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. आणि यानंतर ना मग जून महिन्या तेथून पुढे मग सुरुवात झाली माझ्या आयुष्यामध्ये. स्वामींनी खूप लहान मोठे चमत्कार केले. प्रत्येक वेळी स्वामी माझ्याबरोबर ठामपणे उभे राहिले. जसे स्वामी म्हणतात ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याच पद्धतीने स्वामी माझ्या बरोबर उभे राहिले. आणि त्यानंतर ना तेरा ऑक्टोबर दोन हजार तीन च्या वेळी जी माझी मुलगी होती ती लंडनमध्ये हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केतकीचा चाललेला होता. आणि त्यानंतर संध्याकाळची जी तेरा ऑक्टोबरचा जो दिवस होता त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी तिने मला फोन केला. आणि तसं तर ती मला सतत फोन करायची की म्हणजे माझी तब्येत आणि तिच्याशिवाय म्हणजे ती सतत माझी काळजी करायची, एकुलती एक होती ना त्यामुळे लाडाची होती. आणि ती सतत मला फोन करायची, माझी तब्येत विचारायची की आई कशी तब्येत आहे तुझी, तुझं काय चाललं आहे, अशी सतत मला फोन करून विचारायची. आणि त्या दिवशी आदल्या दिवशी देखील तिने मला फोन वगैरे केला, माझी तब्येत वगैरे विचारली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा ऑक्टोबरच्या दिवशी म्हणजे त्या आपल्या इकडले रात्रीचे दीड वाजले असतील आणि त्या दिवशी मला फोन आला. आणि फोन आला म्हणजे झालं होतं असं की जो जून महिना होता ती गेल्यानंतर ना म्हणजे जुलै महिन्यामध्ये माझी सासू वारलेली होती. आणि त्यामुळे आम्ही तिला कळवलं सुद्धा नव्हतं की माझी सासू वारलेली म्हणजे तिची आजी वारली आहे. आणि त्यावेळेस जे सासरे होते त्यांना खूपच डिस्टर्ब झालं होतं, म्हणजे त्यांना इथे करमत नव्हतं, त्यांना खूपच वेगळं वाटत होतं, म्हणजे त्यांना देखील खूप दुःख झालं होतं. त्यामुळे त्यांनी मिस्टरांना सांगितलं होतं की मला गावी सोड, मला इथे जरा बरोबर वाटत नाही, थोडं जर हवा पालट वगैरे झालं तर मला बरं वाटेल, म्हणून ते मिस्टरांना त्यांनी हट्ट पकडला होता. आम्ही देखील खूप समजावलं, परंतु त्यांना दुःख खूप होतं. त्यामुळे आम्हाला देखील असं वाटलं की त्यांची जरा थोडी हवापालट वगैरे झालं की त्यांना देखील खूप बरं वाटेल, म्हणून मिस्टर त्यांच्या वडिलांना सोडण्यासाठी गावी निघून गेले होते. मग घरामध्ये मीच होती आणि माझ्या सोबतीसाठी मी माझ्या बहिणीला माझ्या घरी बोलवून घेतलं होतं. आणि मग तेरा ऑक्टोबरच्या जे रात्र होती दीड वाजता, म्हणजे तेरा ऑक्टोबरच्या रात्रीच्या दीड म्हणजे तिक आपल्या इकडले दीड वाजले असतील, तिकडे दिवसच होता परंतु आपल्या इकडले रात्रीचे दीड अशा वेळेस मला फोन आला. आणि फोन आल्यानंतर हॉस्पिटलमधून फोन आला आणि असं सांगितलं की डॉक्टरांनी की तुमची मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे आणि ती कोमामध्ये आहे, म्हणजे ती पूर्णपणे सिरियस आहे. तर असं सांगितल्यानंतर मला काहीच समजेना की आता काय करावं काय करावं. तर त्यावेळेस म्हणजे हे झालं कसं मला काहीच समजेना. तर त्यावेळेस मग मी तिच्या मित्रांना वगैरे फोन केला की हे काय प्रकार आहे, मला खूपच त्रास व्हायला लागला शुगर आणि त्यानंतर मला खूप टेन्शन आलं, एकुलती एका मुलीला हा काय हे काय होऊ लागलं. तर त्यानंतर मित्रांनी तिच्या मित्रमैत्रिणींनी सांगितलं की अहो काकी आम्ही राहतो ना, म्हणजे ते सर्व काही समुद्राच्या एका कडेला हॉस्टेल होतं त्यांचं आणि तेथे सर्वजण राहत होते. आणि संध्याकाळच्या वेळी जेवण वगैरे झालं की ते सर्वजण गप्पा मारायला खाली म्हणजे गार्डनमध्ये बसायचे. तर त्यावेळेस केतकीला बोलवण्यासाठी तिची एक मैत्रीण आणि तिच्या वर्गातील एक मित्र असे दोघे जणी रूमवरती गेले. तर त्यावेळेस ना तिचा ऑक्सिजन लेवल खूपच कमी झालेला होता आणि ती तिचं असं झालं होतं की तिला श्वास घ्यायला देखील खूप त्रास होत होता आणि तिला दिसत देखील पुढचं दिसायला देखील खूप कमी कमी आलं होतं, अंधुक अंधुक दिसायला सुरुवात झाली होती. आणि आम्ही तिला गप्पा मारण्यासाठी बोलवायला गेलो तर तिने आम्हाला सांगितलं की ॲम्ब्युलन्स बोलवा, मला माझी ऑक्सिजन लेवल खूप कमी झालेली आहे, मला ऑक्सिजन घे श्वास घ्यायला खूप त्रास होत आहे आणि त्याचबरोबर मला पुढचं क दिसण्याचं देखील खूप कमी आलेलं आहे, मला खूप दिसायला कमी आलेलं आहे असं सांगितलं. आणि त्यानंतर आम्ही तिला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. आणि त्यानंतर असं म्हणजे काय एक दोन दिवस म्हणजे त्यानंतर माझी जी बहीण होती आम्हाला त्यावेळेस काहीच समजेना की नक्की काय करावं, म्हणजे हॉस्पिटलमधून असा फोन आला असं समजलं. तर त्यावेळेस गावी गेले होते, त्यावेळेस त्यांचा मिस्टरांना देखील फोन वगैरे लावना लागेना, म्हणजे माझी बहीण जी होती ती माझ्या मिस्टरांना फोन लावत होती, परंतु फोन लागेना. आता काय करावं काही समजत नव्हतं. त्यानंतर ना माझ्या भावाला देखील फोन लावायला सुरुवात केली आणि त्यानंतर ना म्हणजे सतत सतत फोन चालू होता. म्हणजे दोन वाजता त्यांनी चिपळूणमध्ये फोन उचलला भावाने आणि त्यानंतर सर्व काही प्रकार सांगितला. तर त्यानंतर ना सर्व लोक म्हणजे तिथे लंडनला हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथे गेल्यानंतर तिची जी कोमातली परिस्थिती होती त्यानंतर तिला तर व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. म्हणजे तिचं जे श्वास घेण्याचे जे काम होतं ते तिला जास्तच त्रास होऊ लागला होता. म्हणजे ती पुन्हा व्हेंटिलेटरवर गेली आणि व्हेंटिलेटर गेल्यानंतर तिला म्हणजे खूप त्रास व्हायला सुरुवात झाली. आणि एक डॉक्टरांनी तर लगेचच एक दोन दिवसात लगेच डॉक्टरांनी सांगितलं की तुमची मुलगी संपलेली आहे, म्हणजेच वारलेली आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आणि तुम्ही तिची बॉडी घेऊन जा असं तिच्या वडिलांना सांगितलं. आता असं जर ऐकल्यानंतर आता कोणतीही आई जरी असेल तर तिला किती मोठा धक्का बसेल. एकुलती एक मुलगी आणि तिची जर अशी अवस्था असेल तर मग मी काय करू, मला काहीच समजत नव्हतं. अगोदरच खूप टेन्शन होतं. मी स्वामींचा धावा केला होता, स्वामींचा जो दहा हाताचा माझ्या घरामध्ये फोटो होता त्या फोटोला देखील मी स्वामींना म्हणत होते, काय हो स्वामी हे काय झालं असं, तुम्हीच माझ्या मुलीला, मी आता तुमच्याच ओट्यामध्ये माझी मुलगी ठेवत आहे, तुमच्या चरणाशी माझी मुलगी ठेवून दिली आहे, तर तुम्ही आता तिला तारायचं की मारायचं तुम्हीच ठरवा स्वामी, परंतु माझा थोडा विचार करा. मी माझं एकुलतं एक बाळ आहे ते आणि तुम्हीच अशक्य ही शक्य करणारे आहात, तुमच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही, अशी स्वामींना म्हणून विनवू लागले. डॉक्टरांनी तर फोन करून अगोदरच सांगितलं की तुमची मुलगी संपलेली आहे, तुम्ही घेऊन जा. परंतु माझे जे पती होते त्यांनी ऐकलं नाही. ते म्हणले व्हेंटिलेटरवर आहे ना, मग असू दे, काही होत नाही, फरक पडेल तिला. म्हणजे त्यांचा देखील विश्वास होता. आणि त्यानंतर ना मग तिला असं सांगितल्यानंतर स्वामींचा धावा केला आणि त्यानंतर मला काहीच सुचेना. मग मी एका ताटामध्ये पाणी ओतलं आणि त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवली आणि म्हणजे स्वामींना देखील त्यामध्ये ठेवलं आणि स्वामींचा जप करायला सुरुवात केली आणि स्वामींना सांगितलं की तुम्हीच काही करू शकता. आता मी इथे असून काय करू शकते. ती तिकडे लंडनमध्ये होती, ती लंडनच्या हॉस्पिटलमध्ये होती. तिकडं तिचे मित्र, मामा वगैरे, तिचे वडील सर्व काही तिकडे गेलेले होते आणि दवाखान्यामध्ये तिची ट्रीटमेंट वगैरे चाललेली होती. आणि माझं, माझी बहीण इकडे आमच्या दोघींचं म्हणजे मी एकटीच घ म्हणजे माझं एकटीच आणि माझी बहीण देखील माझ्याबरोबर होती आणि माझं स्वामींना विनवणं चाललं होतं. आणि त्यानंतर ना स्वामींचा जप माझा कंटिन्यू चालूच होता. स्वामींना सांगितलं होतं की तुम्हीच एकमेव मला वाचवू शकता, तुमच्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. आणि त्यानंतर ना कंप्लीट दहा दिवसांनी डॉक्टरांनी सांगितलं होतं, परंतु आम्ही धीर सोडला नव्हता आणि स्वामींची साथ होती, त्यामुळे कंप्लीट दहा दिवसांनी ती कोमातून म्हणजे व्हेंटिलेटर म्हणजे जी संपलेली होती त्यानंतर ना ती कोमामध्ये गेली. म्हणजे तिचं धाकधूक तरी शरीराचं चालू झालं, म्हणजे तिच्या शरीराचं थोडीफार म्हणजे ती कोमामध्ये गेली. आणि त्यानंतर म्हणजे तिच्यात काहीतरी आहे हे डॉक्टरांनी सांगितलं दहा दिवसानंतर. आणि त्यानंतर म्हणजे हा माझ्यासाठी स्वामींचा चमत्कार होता. आणि त्यानंतर एक महिना ती पूर्ण हॉस्पिटलमध्ये राहिली. आणि त्यानंतर ना स्वामींना देखील म्हटलं की बाबा तुम्ही खरोखरच अशक्य हे शक्य करणारे आहेत. म्हणजे स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य असं काहीच नाही, स्वामींसाठी सर्व काही शक्य आहे, परंतु विश्वास जिंकत असतो. विश्वासाने आपण कोणतीही गोष्ट मागितली ना तर तिथे विश्वास जिंकत असतो. हा माझा आत्मविश्वास आहे की स्वामी कोणतीच गोष्ट ज्यावेळेस आपण विश्वासाने एखादी गोष्ट म्हणतो ना, मागतो ना, त्यावेळेस स्वामी देत असतात. आणि त्यानंतर ना कंप्लीट एक महिन्याने ती पूर्ण कव्हर होते. म्हणजे थोडा तिचा पाय वगैरे चालण्यात तिचा प्रॉब्लेम होत असतो, परंतु त्यानंतर ना ती माझ्याकडे घरी आली. घरी आल्यानंतर तिच्यावर म्हणजे तिचा डॉक्टरची ट्रीटमेंट वगैरे चालूच होती आणि त्यानंतर तिचा सर संपूर्ण शरीर म्हणजे व्यवस्थित झालं. आणि त्यानंतर ना ती पुन्हा तिचा जो हट्ट होता, तिला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा होता, ती तिने पकडलाच होता की मला तो पूर्णच करायचा आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस ती पूर्णपणे कव्हर झाली आणि त्यानंतर ना ती पुन्हा लंडनला गेली आणि तिथे गेल्यानंतर तिने तिचा जो कोर्स होता तो पुन्हा चालू केला, तिचा अभ्यास वगैरे चालू झाला आणि पुन्हा त्यानंतर एका महिन्याने पुन्हा मला फोन आला. म्हणजे असा वरवरती येतच होता, परंतु हॉस्पिटलमधून पुन्हा एकदा फोन आला आणि फोन आल्यानंतर त्यांनी सांगितले की तुमची केतकी म्हणजे त्यांनी सांगितले की तुमची केतकी, तुमची मुलगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तर म्हणजे मला त्यावेळेस देखील खूपच दुःख झालं की हे काय तिच्या पाठीमागे, आणि स्वामींना म्हणायची की स्वामी हे काय तिच्या पाठीमागे लावलेलं आहे तुम्ही, म्हणजे मला काही सुचत नाही आणि माझी तब्येत मला साथ देत नाही, मला माझा त्रास भरपूर होत आहे आणि त्यामध्येच हे असं नका हो करू. म्हणजे स्वामींना मी सांगितलं. त्यानंतर मी आणि माझे मिस्टर तिथे हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर तिची जी परिस्थिती पाहिली ती पाहून एकदम असा धक्काच बसला की तिची परिस्थिती खूपच म्हणजे तिला चालताच येत नव्हतं, तिचं कमरेपासून संपूर्ण अंग असं लोळत होतं, म्हणजे ती व्हीलचेअरवर होती आणि तिला पाहिल्यानंतर डोळ्यातून अश्रू काही थांबत नव्हते. एवढी वाईट तिची परिस्थिती पाहिल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हिच्यावरती काही म्हणजे एवढी ट्रीटमेंट होत नाही, तुम्ही तिला घरी घेऊन जा. तिचे मित्र वगैरे सुद्धा म्हणाले की तुम्ही तिला तुम्ही घरीच घेऊन जाऊ काकी, इथे ठेवू नका. परंतु तिचा हट्ट होता. माझी आता आपण कधीही आपल्या मुलांच्या हट्टाच्या समोर झुकत असतो, आपलं एवढं नसतं की बाबा मुलांची इच्छा आहे तर असो, म्हणजे आई वडिलांची जी मुलांची जी इच्छा असते तीच आई वडिलांची असते. आई वडिलांची आई वडिलांचं मत असतं की आपले मुलं सुखी राहावीत, समाधानी राहावीत, आनंदी राहावीत आणि मुलांच्या सुखामध्येच आई वडिलांचं सुख असतं. फक्त आई वडिलांची एवढीच इच्छा असते की आपल्या मुलाने कधीही चुकीच्या मार्गाने जाऊ नये. आणि त्याच पद्धतीने माझी मुलगी देखील शिकत होती, मला देखील आनंद होता. परंतु डॉक्टरांनी ज्यावेळेस सांगितलं की तिला चालता येत नाही, तुम्ही तिला घरी घेऊन जा, तर त्यावेळेस मी त्या डॉक्टरांच्या समोर तिला मी सांगितलं की ती म्हणाली, आई बघ ना मला खूप त्रास होत आहे. तिच्या खूप वेदना, तिला असह्य वेदना होत होत्या. तिच्या खुब्यामध्ये, कमरेमध्ये तिला इंजेक्शन वगैरे दिली जात होती, परंतु तिचं शरीर तिला साथ देत नव्हतं, तिला उभं देखील राहता येत नव्हतं. एवढं तिचं ती कमरेपासून अंग पूर्ण गळलेलं होतं, तिची एवढी वाईट परिस्थिती होती. आणि त्यानंतर मग मी तिला सांगितलं की तू घाबरत जाऊ नकोस ग, तुला माहीत आहे ना आपल्याबरोबर साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत, तर तू अजिबात घाबरत जाऊ नकोस. मी तुला सांगते, घे स्वामींचं नाव आणि राहा उभा. म्हणजे एवढ्या विश्वासाने मी तिला सांगितलं. आणि त्यानंतर ना तिने देखील श्री स्वामी समर्थ महाराज की जय अशी म्हणाली आणि श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत भिंतीला धरून साक्षात ती उभी राहिली. म्हणजे एवढा हा प्रचंड चमत्कार. तिला सांगितलं की झिंजड पाय जोरात, म्हणजे तिने पायाला जोरात झिंजडा दिला आणि उभी राहिली. आणि काय चमत्कार तो स्वामींचा, खरोखरच स्वामींचं म्हणजे किती किती त्यांचं कौतुक करावं खरोखरच. आणि त्या चमत्काराने ती मुलगी, आश्चर्याची गोष्ट म्हणजे डॉक्टरांनी देखील कपाळे हात लावला.
तोंडाला हात लावला. डॉक्टर देखील म्हणाले हा काय अद्भुत चमत्कार आहे, कारण डॉक्टरांच्या समोरच केतकी भिंतीला धरून उभी राहिली. आणि हा चमत्कार माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी कित्येक वेळा केला होता. लहान मोठे अनुभव माझ्यासाठी माझे स्वामी हे सर्वोपरी होते. आणि स्वामींच्या त्या नावाने, एका नावाने स्वामींच्या मुलगी भिंतीला धरून उभी राहिली. आणि त्यानंतर स्वामी म्हणले खरोखरच हा हे मिरॅकल आहे, खरोखरच तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या देवाचं देवाचं तुमच्यावर खूपच लक्ष आहे आणि तुमच्या जो तुमच्या माझ्या समोर हा जे चमत्कार घडला हे खरोखरच मी कधीच विसरू शकणार नाही. आणि स्वा त्यानंतर ना डॉक्टरांनी ट्रीटमेंट वगैरे थोडीशी केली आणि त्यानंतर केतकी एकदम ठणठणीत बरी झाली. म्हणजे हा जो माझ्या आयुष्यामध्ये जो स्वामींच्या कृपेने जे माझं आयुष्य तारलेलं आहे ना, हे खरोखरच माझ्यासाठी सर्वोपरी आहे. आणि मी खरोखरच सविता मालपेकर खरोखरच मी खूप स्वतःला धन्य मानते की स्वामी माझ्यावरती कृपा आहे स्वामींची. आणि माझा एवढा स्वामींवरती विश्वास आहे ना की मला असं वाटतं की स्वामींचं नाव घ्यायचं आणि काहीही केलं तर स्वामी अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. ना स्वामींनी माझं आयुष्य तारून नेलं. माझ्या आयुष्यामध्ये कोणतंही दुःख असो, संकट असे, अडचणी असो, कोणताही प्रॉब्लेम असो, फक्त स्वामींना सांगितलं की स्वामी सर्व काही माझ्या आयुष्यातील अडचणी दूर करत असतात. हा माझ्यासाठी माझा अनुभव, हा म्हणजे मला स्वामींनी भरपूर अनुभव दिलेले आहेत, भरपूर अनुभव, लहान मोठे तर अनुभव भरपूर आहेत, परंतु हा अनुभव हा म्हणजे खूपच मोठा, खूप मोठा असं म्हटलं तरी देखील चालेल. हा अनुभव खरोखरच म्हणजे माझ्या काळजाला भिडणारा. आणि मला असं वाटतं की स्वामी आहेत ना, काहीही काळजी करण्याची गरज नाही, स्वामी माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही ठीकच करणार आहेत. तर हाच माझा अनुभव होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या सविता मालपेकर ताईंचा अनुभव कसा वाटला? खरोखरच तुम्ही देखील विचार केला असेल की जिथे स्वामींवर विश्वास असतो ना तिथे सर्व काही शक्य असते. त्यामुळे कधीही मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते की तुम्ही कोणत्याही देवावर विश्वास ठेवा, कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु भक्ती करत असताना विश्वासाने भक्ती करा, कारण विश्वास नेहमी जिंकत असतो. तुम्ही ज्या देवाचं देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती करा, परंतु भक्ती करत असताना तेवढ्याच विश्वासाने भक्ती करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेत्री या सविता मालपेकर ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा स्वामी अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून ज्या जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. मी इथे तुम्हाला नंबर, व्हॉट्सअप नंबर देते, त्यावरती तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर तुम्ही सर्वजण सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
नेहमी हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.